आजचा दिवस वाईट प्रवृत्तीचं दहन करून चांगल्या प्रवृत्तीला सुरुवात करण्याची आपण एक आख्यायिका किंवा आपण आपली संस्कृती मानतो. म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही असे रावण शोधा की जे रावण पुन्हा जाळायची गरज पडणार नाही. एकदा जळले की तो विषय संपत आहे. असं पोकर्णाने पुढाकार घेतला पाहिजे रावण शोधायचा. आणि ओमशेटला सगळे रावण माहीत आहेत, त्या रावणाचं दहन या निमित्ताने आपल्याला करता आलं पाहिजे. हेमंत पाटलांनी सूचना केली की दसऱ्या आपल्या हिंगोलीच्या धर्तीवर या ठिकाणी याही ठिकाणी एक उत्सव कार्यक्रम झाले पाहिजे. निश्चितपणानं पोकर्णा साहेबाच्या सोबत जर आपण सगळेजण राहिलो तर दहा दिवसाचे कार्यक्रम अतिशय हा काय कार्यक्रम याला पक्षीय स्वरूप न देता सगळ्यांनी मिळून जर ठरवलं तर मला वाटतं की एक चांगला संदेश आणि चांगला कार्यक्रम या ठिकाणी होऊ शकतो. म्हणून पोकर्णा साहेब पुढाकार घ्या, लागलीच आपण बैठकीचं आयोजन करा, जेवढे येतील तेवढे येतील, परंतु सगळेजण मिळून पुढच्या वर्षीपासून दहा दिवस वेगवेगळे कार्यक्रम या ठिकाणी घेता आले पाहिजे. अशा पद्धतीचं नियोजन निश्चितपणानं आपण सगळेजण म्हणून करू. नवल पोकर्णा आणि त्यांच्या टीमने दुर्गा महोत्सवामध्ये अतिशय सुंदर देखावे, सुंदर कार्यक्रम गेल्या अनेक वर्षापासून घेतात, याही वर्षी घेतलेले आहेत. मी मनापासून त्या सर्व तरुण टीमचं या ठिकाणी स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि आजच्या दिवशी या रावणाचं दहन करून चांगल्या प्रवृत्तीला, चांगल्या गोष्टीला आपण उद्यापासून चालना द्यावी अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. परत एकदा दसऱ्याच्या, विजयादशमीच्या आणि धम्म परिवर्तन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केल्याबद्दल पोकर्णा साहेबांच्या मनापासून आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.